नमस्कार महाराष्ट्र. अल्पवयीन मतिमंद मुलीचा विनयभंग करणाऱ्या फिरस्त्या आरोपीला हडपसर तपास पथकाकडून बारा तासाच्या आत अटक. दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेच्या सुमारास फिर्यादी यांची अल्पवयीन मतिमंद मुलगी ही घराच्या दाराला कुलूप लावून तिच्या आजीकडे जात असताना एका इसमाने तिला रस्त्यात थांबवून तिच्या गालावर चापट मारत तिचा हात पकडत तिला घरात घेऊन गेला व दाराला कडी लावून तिचे जवळ वाईट उद्देशाने येऊन तिचा विनयभंग केला म्हणून दिलेल्या तक्रारीवरून हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ, तीनशे एक्केचाळीस सह कलम आठ बारा पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून श्री संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व सूचनांप्रमाणे तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कावळे, पोलीस उपनिरीक्षक तसेच तपास पथक अंमलदार अजित मदने, रामदास जाधव यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी असलेल्या भागातील सीसीटीव्ही फुटेज पाहिले. त्यामध्ये संशयित इसम दिसून आला. प्राप्त सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने तपास पथक अंमलदार अजित मदने, रामदास जाधव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे जोश उर्फ जीवन मलील थॉमस, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार गोंधळेनगर, हडपसर, पुणे यास ताब्यात घेतले असून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करून त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आरोपी हा मूळ राहणारा केरळ येथील असून त्याचा पुणे शहरात राहण्याचा कोणताही ठावठिकाणा नाही. तो मिळेल तेथे काम करून आपली उपजीविका करत आहे. परिसरात पार्क गाड्यांत अथवा झाडाखाली राहत आहे. दाखल गुन्ह्याची पुढील तपास उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के हे करत आहेत. Bureau report, N Marathi news.